का करून राहिली व? तुझी नवरा कुठे गेला?
माया नवरा काऊन नाही असं ना माय नवरा कोटी नाही जाय का व, कोटी नाही जाय. त्याले का नाही पदराले बांधूनच ठेवलं. दारू गिरू काही पे नाही माया नवरा. मी तुम्हाला सांगू का, माया नवरा का नाही कधी नाही पे. आणलंय का नाही बाटल, तर या बाटलमध्ये उतरून ठेवून देतो ना मी, नाही का, मीच थोडीशी थोडीशी पिऊन टाकतो. मग का तर मग माया नवरा कधी नाही पिऊ. अन नाही का कोणाकोणाचा नवरा माय दारू पेते का नाही, अशा बायका शिवा देतेत माय का पक्क्या. हे घे व बाई थोडीशी बाटल पकड व बाई थोडीशी. कोण कोण नाही सांगत आहो माय, कोणी कोणी आपल्या नवऱ्याला मोठ्यानं शिवा देतेत माय.
काय झालं हो?
देव म्हणजे परमेश्वर नाही का व? त्या बायकायले नाही का नवरा म्हणजे असा कचरा करून ठेवला माय. थोडीशी दारू पेली नवऱ्याला शिवा देतेत. आता त्याचा सौकच आहे तर पेली येऊ घुटभर तो का झाला म्हणतो मी, हो का नाही व बाई? अ?
हो, तिला सांग म्हणत आहे ना ते बाहेरच्या बायका की त्याचे नवरा तिथं पडलाय म्हणते.
माय नवरा कोठी पडला?
हो.
मी ना काहीच नाही केलं.
काय माहीत, तिथं पडला सगळे माणसं तिथं म्हणते. बाया म्हणते तिथं पडलाय म्हणते.
का म्हणते, मी ना मारलं म्हणते? माय ओ, मी माय नवऱ्याला मारत नाही, सप्पी बदनामी करतेत माय. नाही व्हिडिओ चालू आहे नाही, कायले बोललीस तू अशी?
काय झालं दा?
अव तर मी आता व्हिडिओ मध्ये सांग.
सगळ्यांना माहित आहे ना.
अव माहित आहे म्हणून का झाला, सप्पी बदनामी करतेस. ओ व्हिडिओ चालू आहे का काय हुडमाय? नाही मारू मी, मी नाही मारू, मारू नाही.